गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळची छान सुरुवात झाली होती, पावणे सात वाजले होते आणि विकीला लवकर जायचं होतं, तर त्यासाठी मग आज बनवायचं होतं वांग्याचं भरीत. तर वांगे फ्रीजमधून काढून ठेवले, म्हटलं आता भाजायचे म्हटल्यावरती थोड्या वेळ काढून ठेवावं लागेल. त्यानंतर एक पाच दहा मिनटं ठेवले आणि नंतर मी भाजायला ठेवले. त्यानंतर म्हटलं पीठ भिजवून घ्यावं. आजचा व्लॉग काही खूप मोठा नसणार आहे, थोडा छोटाच आहे, एक चार पाच मिनटाचाच असणार आहे.
वेदा तर झोपलेलाच आणखी.
कारण काय झालं माहिती आहे का, मी काल खूप जास्त काही शूट केलं नाही, तर म्हणून मग म्हटलं आहे तो तेवढा पोस्ट करावा.
तर वांग्याचं भरीत करून ते करायचं होतं, मी सकाळी जसं दाखवलं होतं सगळं करून ठेवली तयारी. कांदा कट करायचं पण म्हटलं त्याच्या आधी आधी चपात्या बनवून घ्याव्यात.
तर इकडे वांगी वगैरे भाजून घेतली, पीठ भिजवून ठेवलं होतं, तर छान चपात्या वगैरे करून घेतल्या.
तवा तापलाय आणि इथे माझे दोन तीन चपात्या लाटून झाल्या, आणखी तवा तापला नाही.
म्हटलं आता तवा जोपर्यंत गरम होतो तोपर्यंत पोळी लाटून घ्यावी.
तवा तापला की मग शेकून घ्यायचं.
आणि पहिल्यांदा व्हायचं असं की चपातीला चपाती व्हायची नाही माझी, गॅस वेस्ट व्हायचा, पण नंतर आता नाही होत तसं.
चला बाकीचं आवरते आणि मग भेटते तुम्हाला.
तर इकडे कांदा कट करून ठेवला. वांग्याच्या भरताचे खूप सारे प्रकार आहेत, पण बऱ्यापैकी मी हेच करते.
टिफिनला
आणि इकडे याची नाटकं चालले होते, तर उठायचं नसल्यावरती असेच नाटकं चालू असतात.
खिचडी
त्यानंतर रात्री बेसन बनवलं होतं, म्हटलं गरम करून आता हेच खाता येईल, कारण मला गरम केलेलं पिठलं खूप आवडतं.
पिठलं होतं ते तव्यावर गरम करून घेतलं, मला आवडतं खायला. त्यासाठी रात्री बनवतानाच थोडंसं एक्स्ट्रा बनवते मी, जेणेकरून मला सकाळी परतून खाता येईल. बनवलेलं आता आता हे परतून घ्यायचं. आणि मग आज मला खूप थोडा चहा राहिला, ठीक आहे, आता मी एवढंच घेणार.
देवपूजा झाली, सगळं आवरलं घेतलं. आता क्लिनिकला जायला निघते आणि बघूया दीदी पण आता दीदीचं आवरलं का बघते, कारण दहाला निघावं लागेल, साडे दहाला पेशंट आहे. पुढच्या गुरुवारपासून दीदी मार्गशीर्ष महिन्याचा चालू आहे. कालच आमोशा झाली ना? अरे हा, काल लागली. सुंदर अशी रांगोळी दीदीने काढली. त्यानंतर क्लिनिकला आले आणि क्लिनिकला बऱ्यापैकी पसारा होता. ॲक्च्युली हा दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र येतोय. क्लिनिकला पसारा होता, तर क्लिनिकचा सगळा पसारा वगैरे आवरून घेतला आणि म्हटलं आता जर पेशंट असतील तर शूट करावं, नाही तर म्हटलं राहिलं तर मग आहे तेवढंच ठीक आहे. इथे मी तुमच्याशी बोलत होते, पण काय झालं ना, खूप जास्त आवाज येत होता गाड्यांचा, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर दिला इथं तो साऊंड कट करून. त्यानंतर घरी आले तर श्वेता आली होती, म्हटलं भांडे होते थोडेसे तर तेवढे घासून घ्यायचे होते.
बघा बघा भांडे क्लिनिंग बघा.
दुपारी वगैरे जेवलेले तर भांडे घासत होते आणि ही माझा ब्लॉग शूट करत होती.
भांडेवाली बाई, भांडेवाली बाई. हा.
खोटं बोलायला लागले.
म्हणलं एक तर म्हणजे उचललाच नाही, मग परत उचलला तर म्हणलं खाली गेली.
खाली गेली ती.
खोटं बोलतो.
आणि
आणि तिने काय फोन केला? ती फोन केला तास तास भर टीव्हीतच नाही.
म्हणून ती
एवढं खायचे काम आहे स्वाती ती द- स्पर्शा दोघे येडीच आहेत त्या.
पण एवढं बोलत आहेत तरी काय काय नाही.
आता स्वातीचा फोन मी महिनाभर उचलला का भाड्या? भाड्या.
काल कोणाचा फोन आला होता मम्मीला?
स्वातीचा.
दुपारचं?
तिच्या पोराला तिच्या किती वाजले रे?
नऊ एकावन्न.
तिच्या जावाच्या पोराला बरं नाही आता, लय सिरियस.
काय झालं?
किडनी फुफ्फुस बिफुस सगळे इन्फेक्शन झाले त्याचं.
सगळीकडे पाणी साचलंय चांगलं शरीराला.
कस काय? विकी आला घ्यायला आज. दोन बऱ्याच दिवसातून तो आला घ्यायला. शटर आधी खाली घेतला आता. मॅडम आतमध्ये आहेत, कधी येत आहेत काय माहिती. कारण मला पण आज उशीर झाला, भूक लागली. आज घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा. कोबी कट करून घेतला. सकाळची तयारी म्हणजे सकाळी विकीला लवकर जायचंय, तर म्हटलं कोबी कट करून घेतात. आणखी शेंगा शेंगदाणे निसायचे, तर वाजलेत पावणे अकरा. तर पटकन आवरून घेते आणि मग भेटते परत. लसूण वगैरे सोडवून ठेवला. आता हा कचरा घर आवरून घेते आता. चला तर गाईच, आजचा व्हिडिओ खूपच जास्त शॉर्ट आला आहे, तर ठीक आहे. तर सगळ्यांना गुड नाईट, श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद.